हॅलो रामभाऊ, अगं aanna बोलतोय ना. ऐक की, हाय हाय, सगळी सगळी कणी चांगली आहेत. ऐक की, माझी झाली आहे पंचायत, एक सतरा हजार रुपये देतोस का? तेवढी एकदा नड काढ की का माझी. हा नाही तर ऊस लावलाय, मला वाटतं ऊस आला येळका लागत, रोपा लावल्यात एकरात कनी, पैसा नाही, रुपया लागवड टाकायची आहे मला. हा आगा झालाय का इशे? मी त्या कनी शंभर आणि पन्नास शंभर रुपयाच्या ऊसाचे दुसरं बिल येणार होतं, त्याच्या बसलो होतो टपून. कुठलं काय तिची मला शेतकऱ्याची कोण दखल घेतय होय? तेवढं ते आला असतं, तेवढा बिंदूर बाहेर पडला असता मग काय. नाही नाही, रुपया नाही, शपथ सुटली सोड. तुला मी कनी दिवाळीचा माझा बोनस येईल याचा म्हशीचा, हा त्यातलं कनी तुला मी पैसे वळता करतो, नाहीतर काय तरी एक सात आठ टिक्की आणून टाकतो कसली तरी भाता पिताची. हा नाही नाही, सकाळी येरवाय तेवढं घेऊन उद्याच्या उद्या येव. नाही का नाही बाई माझी कनी लुगडं नेसून तयार आहे, बोचकं बांधून घरला जाणार म्हणते तिकडे. आ पण खडसावून जाईल नाही इकडे, ताईला सोडाई नाही. मग जरासं बघ तेवढे तेवढं वय वय काढ बाबा, तूच कनी देवासारखा धावून येशील बघ मला. हा सकाळी सातला दार उघडून राहतो तयार बघ, चार दिवसांनी तेवढे पैसे घेऊन ये. ठेवू का? हा हा ठेव ठेव ठेव.